नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा. आमदारांच्या मागण्या या नागरिकांच्या मागण्या आहेत, त्यामुळे कोणतीही चुकभूल चालणार नाही. ग्रामसेवक, तलाठी व अन्य सेवकांचं काम गाव पातळीवर योग्य आहे की अयोग्य आहे यासाठी वरिष्ठांनी योग्य ती काळजी घ्यावी. कार्यालयातील खुर्चीवर बसून न राहता सर्व कामांची ग्राउंड लेव्हलवर माहिती घ्यावी. मागण्या व प्रश्न मार्गी लावाव्यात अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या. चंदगड येथे शासकीय कार्यालय प्रमुखांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. आमदार शिवाजीराव पाटील यांनी जनतेच्या विविध प्रश्नांच्या आधारे ही बैठक आयोजित केलेली होती. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, प्रकल्प संचालिका देसाई, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील, भरमू पाटील यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी धनगरवाड्याकडे शिक्षण विभागानं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशा सूचना करण्यात आल्या. शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच येत्या काळात शंभर टक्के शिक्षक पदे भरू अशी ग्वाही जिल्हाधिकारी येडगे यांनी दिली आहे. आरोग्य विभागाची चाळीस टक्के पदं रिक्त आहेत, त्यामुळे आरोग्य विभागावर ताण येत असल्याचं डॉक्टर सोमजाळ यांनी सांगितलं. तालुक्याला दोन आरोग्य केंद्रांची गरज आहे, त्या ठिकाणी आराखडा तयार करा, डॉक्टरांनी वेळेत यावं अशा येडगे यांनी सूचना दिल्यात. यावेळी शंभर बेडचं हॉस्पिटल व्हावं, अतिदक्षता विभागाची व्यवस्था व्हावी, शासकीय योजना तालुक्यात राबवाव्यात अशी मागणी आमदार पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी बापू शिवगारे यांनी आढावा सादर केला. मागणीप्रमाणे वीज कनेक्शन द्यावं, घरांवर असणाऱ्या विद्युत वाहिन्या सुरक्षित ठिकाणी हलवाव्यात अशी सूचना आमदार पाटील यांनी वीज वितरण अधिकाऱ्यांना केल्या. तर वन विभागाच्या परवानग्या या केंद्र शासनाकडे असतात, त्यामुळे नागरिकांना सुविधा पुरवणं अवघड जातं. वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची भरपाई इतर राज्यांपेक्षा जास्त आहे. तीस दिवसात नुकसान भरपाई मिळते. चंदगड तालुक्याला आठ कोटी रुपये नुकसान भरपाई दिली असल्याची माहिती जिल्हा उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी दिली आहे. यावेळी केवळ कायद्यावर बोट ठेवून अंमलबजावणी करू नका, वन जमिनींसंदर्भात तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना सहकार्य करा, धनगरवाड्यांना आरोग्य, शिक्षण व्यवस्था यावर तोडगा काढा अशी मागणी आमदार शिवाजीराव पाटील यांनी केली आहे. यावेळी तहसीलदार राजेश चव्हाण, नायब तहसीलदार हेमंत कामत, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, हरीश सूळ, एकनाथ काळबांडे, वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, अभियंता इफ्तिकार मुल्ला, दत्ता धोंडफोडे, शांताराम पाटील, नामदेव पाटील, राम पाटील, लक्ष्मण पाटील, रवी बांदेवडेकर आदींसह तहसील पंचायत समिती अधिकारी उपस्थित होते.